नमस्कार. महाराष्ट्राच्या धाराशिव जिल्ह्यातील प्रसिद्ध पवित्र पुरातन पुण्यभूमी श्री क्षेत्र डोमगाव येथे प्रभू श्री रामचंद्रांची भक्ती आणि समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांचा वारसा लाभलेलं रामदासी कुटुंब. या कुटुंबामध्ये श्री राजाराम लिंबराज रामदासी आणि सौ मीराबाई राजाराम रामदासी यांच्या पोटी दिनांक एकवीस जुलै एकोणीसशे सदुसष्ट रोजी करमाळा, जिल्हा सोलापूर येथे दत्ताराम रामदासी सरांचा जन्म झाला. आई, वडील, भाऊ शिवराम, बहिणी सत्यवती व ज्योती असा हा परिवार. कुटुंब साधं सरळ मार्गी आणि शिक्षणाचं महत्त्व जाणणारं. बालपणापासून संवेदनशील आणि मितभाषी असणाऱ्या चिरंजीव दत्तारामाचे प्राथमिक शिक्षण लाल बहादूर शास्त्री विद्यालय, माध्यमिक शिक्षण संस्कृती संवर्धन मंडळाच्या छत्रपती शिवाजी हायस्कूल शारदानगर सगरोळी, उच्च शिक्षण महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय, भाईसाहेब सावंत महाविद्यालय सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी व टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे येथे झाले. M A B Ed D C M अशी शैक्षणिक तयारी करून सर ज्ञानदानासाठी सज्ज झाले. शाळा म्हणजे केवळ चार भिंतींमधील शिक्षण नव्हे, तर ती संस्कारक शाळा असते आणि शिक्षक हा त्या संस्काराचा मूळ स्रोत असतो. या विचाराने कार्य करणाऱ्या एका दीपस्तंभाला आज भेटणार आहोत, ज्यांनी हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रकाश निर्माण केला, ज्यांचा जीवन प्रवास ऐकल्यावर अभिमानाने आपोआपच नतमस्तक व्हावे असे शिक्षण प्रसाराचा ध्यास आणि समाजव्रताचा वसा घेतलेले मयेसो वाघिरे विद्यालय सासवडचे प्राचार्य श्री दत्ताराम राजाराम रामदासी सर. अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाची ज्योत मनात जागवू, शिक्षण हाच खरा प्रकाश घेऊन वाटचाल करू या उक्तीप्रमाणे मयेसो विद्यालय बारामती येथे एक सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी सतत उंच गरुड भरारी घ्यायची स्वप्न उराशी बाळगून सहाय्यक शिक्षक पदावर शिक्षक म्हणून सेवेला सुरुवात झाली.
जून एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मयसो विद्यालय सासवड या प्रशालेच्या नारायणपूर भागशाळेत सरांची बदली झाली. शिस्तीने विद्यार्थ्यांना आत्मविश्वास दिला. शब्द शिकवणारे अनेक शिक्षक असतात, पण जीवन शिकवणारे थोडेच असतात. एक शिक्षक एक असा दिवा असतो जो अनेकांचा अज्ञानरूपी अंधार दूर करतो, जो आपली सेवा हीच साधना मानतो. एक शिक्षक हजारोंच्या मनात स्वप्न फुलवतो. हीच गोष्ट रामदासी सरांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून आजपर्यंत मयेसो वाघिरे विद्यालय सासवड येथे खरी करून दाखवली. इंग्रजी व हिंदी या दोन्ही भाषांवर सरांचे प्रभुत्व असून विद्यार्थ्यांना जिद्दीने भाषा शिकवताना त्यांना आत्मविश्वास दिला, संवाद शैली घडवली. गुणवत्ता विकास मंडळ, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, प्राचार्य अशी उत्तुंग झेप घेतली. या प्रवासात आई मीराबाई, वडील राजाराम, बंधू शिवराम, भगिनी सौ सत्यवती, सौ ज्योती, सौभाग्यवती संगीता राजाराम रामदासी, मुले चिरंजीव संकेत मेकॅनिकल इंजिनियर, स्नुषा सौ तृप्ती, चिरंजीव सौरभ I T engineer, आप्तेष्ट, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग, पालक वर्ग, कर्मचारी वृंद, नेते, माजी विद्यार्थी आणि मित्रपरिवारांचा मोठा वाटा असल्याचं सर अभिमानाने सांगतात. ज्ञान हे असे तेज अंधार सरे, विचारांचे पंख देई जग सारे कळे या उक्तीप्रमाणे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, श्री वामन प्रभाकर भावे, श्री लक्ष्मण नरहर इंदापूरकर यांनी एकोणीसशे सहा साली स्थापन केलेल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी शिक्षण संस्थेमध्ये सासवडच्या वाघिरे विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयांची स्फूर्तिस्थाने आचार्य प्रल्हाद केशव अत्रे, महाराष्ट्राचे पहिले inspector general of police Shri ना मा कामथे, पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राम ताकवले, न्यायमूर्ती बॅरिस्टर व्ही म तारकुंडे, न्यायमूर्ती श्री रवींद्र गाटे, चॅरिटी कमिशनर श्री व ग निरगुडे, एअर इंडियामध्ये कॅप्टन असलेले श्री सुधाकर शंकर महागावकर व श्री विष्णुपंत शंकर महागावकर, कुलगुरू उत्तमराव भोईटे, महाराष्ट्राचे कृषी मंत्री नामदार दादा जाधवराव, I A S अधिकारी, शिक्षण आयुक्त श्री विशाल सोळंकी अशा अनेक मान्यवरांचा विचार वारसा जपत पाठपुराव्याने शाळेत माजी विद्यार्थ्यांचे मेळावे, क्रीडा स्पर्धा, शैक्षणिक सहली, मातृपितृ पूजन, वसुबारस, रामनवमी उत्सव, दुर्गा मातृशक्ती शिबिर, शौर्य प्रशिक्षण वर्ग, व्यक्तिमत्व विकास शिबिर, पालक सभा, स्नेहसंमेलन आदी उपक्रमांच्या माध्यमातून ज्ञानदानाचे पवित्र कार्य अविरतपणे मनोभावे अखंड चालू आहे. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत सरांचा मोलाचा वाटा आहे. शालेय परिसर विकासासाठी आत्मीयतेने माजी विद्यार्थ्यांशी, पालकांशी सुसंवाद साधत बावीस मेळाव्यांचे आयोजन करीत वर्ग सजावट, रंगकाम, डिजिटलायझेशन, कॉम्प्युटर लॅब, सुसज्ज ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा, अवकाश निरीक्षण केंद्र, ऑफिस, स्टाफरूमची सजावट, मैदान कॉन्क्रिटीकरण, वॉटर प्युरिफायर, पंधरा हजार लिटरचा जलकुंभ, अध्यापक प्रबोधिनी इत्यादी कामे वेळोवेळी करून प्रशालेचा कायापालट केला आहे. राष्ट्रीय सेवा संघाचे संस्कार, विश्व हिंदू परिषदेचे प्रचारक श्री भाऊराव कुदळे यांचा सहवास, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनी, संघ स्वयंसेवक कार्यवाह, विश्व हिंदू परिषद बारामती जिल्हा मंत्री पश्चिम महाराष्ट्र, जिल्हा सद्भाव संयोजक अशी विविध कार्ये जबाबदारीने निभावली आहेत. सेवाकालात इंग्रजी विषयाचे तिसरी व चौथीचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद इयत्ता आठवी अभ्यासक्रम निर्मिती व पुस्तक लेखन, एस एस सी बोर्ड परीक्षक, नियामक, उपकेंद्र संचालक, केंद्र संचालक या महत्त्वाच्या पदांवर कार्य केले आहे. आपल्या कर्तृत्ववान कार्यामुळे महाराष्ट्र राज्य परिषदेने जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार व पुरंदर तालुका कला शिक्षक संघातर्फे गुणवंत प्राचार्य पुरस्कार तसेच विविध सामाजिक संघटनांनी त्यांना सन्मानित केले आहे. देवावर अढळ श्रद्धा असल्याने नित्यनेमाने पूजा अर्चा करून व्यस्त दिनक्रमात देखील वाचनाची, पर्यटनाची आवड जपत सुसंवाद साधत जीवनात समाधानी आनंदी आहेत. ऋणानुबंध जपण्यात धन्यता मानतात. संवेदनशील, मनमिळाऊ स्वभाव असलेले कर्तृत्ववान कार्यतत्पर सर तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून आज निवृत्त होत आहेत. सर, खूप आयुष्य जगा. सर, सुखी, समाधानी, आनंदी रहा. स्नेहाचा हा दिवा असाच अखंड तेवता ठेवा, हीच आमची परमेश्वराचरणी प्रार्थना.
दत्ताराम सर, जीवेत शरदः शतम, पश्येम शरदः शतम.